मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Hole mill आणि end mill या दोन मधला फरक काय आहे. सर्वात आधी आपण बघूया Hole mill काय असतं. बऱ्याचशा लोकांनी ऐकलं नसेल की Hole mill cutter काय आहे, कारण की याचा यूज खूप लिमिटेड होतो, जास्त लोक याचा यूज करत नाहीत. Hole mill cutter काय असतं, endmill cutter काय असतं. Endmill cutter बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल, पण होल मिलबद्दल जास्त लोकांना माहिती नाही आहे. तर काय असतं माहिती आहे का, Hole mill हा एका प्रकारचा अंडर साईज रिमरच आहे. Hole mill हे एका प्रकारचे अंडर साईज रिमिंग ऑपरेशनच आहे. समजा कन्सिडर करा, बघा फॉर एक्झाम्पल तुम्हाला डायमीटर 10 H7चा तुम्हाला होलची रिक्वायरमेंट आहे, डायमीटर 10 H7. तर डायमीटर 10 H7 म्हणजे काय, तुमच्या होलचा टॉलरन्स किती आहे याच्यामध्ये. 10 H7 म्हणजे काय, डायमीटर 10 म्हणजे होलची डायमीटर 10 आणि H7 म्हणजे काय, H7 हा एक तुम्हाला टॉलरन्स दाखवतो, म्हणजे या होलला प्लस किती चालतो. हा H capital म्हणजे टॉलरन्स पॉझिटिव्ह, लक्षात ठेवा. H capital आहे ना या ठिकाणी, H capital म्हणजे तुमचा टॉलरन्स हा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे प्लस मध्ये टॉलरन्स असलेला, बरोबर आहे. तर हा 7 काय, H7 काय, हा 7 म्हणजे असतो 15 मायक्रॉन पर्यंत, 0 ते 15 मायक्रॉन, बरोबर आहे. H7 means for drill for reaming range, म्हणजे डायमीटर 6च्या होल पासून 6.0 ते डायमीटर 10.0 H7 ला काय असतं, 0 to 0.015 या याच्यामध्ये mm, सॉरी mm या रेंजमध्ये तुम्हाला व्हॅरिएशन चालतं, बरोबर आहे. तर मग काय, तुम्हाला हा डायमीटर 10.0 mm ते 10.015 mm एवढा तुम्हाला चालू शकतो हा डायमीटर, बरोबर आहे, 10 H7. तर तुम्हाला हा डायमीटर जर ऑब्टेन करायचा असेल, कन्सिडर करा, समजून घ्या. या ठिकाणी बघा, आता हा एक जॉब आहे, ओके, आणि या जॉबवर तुम्हाला हे 10चं होल तुम्हाला मशीनिंग करायचं आहे, हे 10 H7चं होल तुम्हाला मशीनिंग करायचं आहे, ओके. डायमीटर 10 H7 हे तुम्हाला होलचं मशीनिंग करायचं आहे, बरोबर आहे. या ठिकाणी कन्सिडर करा. तर मग तुम्ही काय करसाल, आधी सुरुवातीला तुम्ही समजा जनरल काय असतं, जनरली आपण काय करतो की याच्यापेक्षा 0.5चा ड्रिल आपण कमी मारतो, म्हणजे आपण ड्रिलिंग करतो डायमीटर 9.5चा आपण ड्रिल मारतो, बरोबर आहे. नंतर डायमीटर 10 H7चा आपण रिमर मारतो, बरोबर आहे.
नंतर आपण रिमिंग ऑपरेशन करतो, बरोबर आहे. पण काय असतं माहिती आहे का, काही केसेसमध्ये काय असतं, जर तुम्हाला याची ॲक्युरसी एकदम ओके पाहिजे असेल तर ड्रिलिंगमध्ये काय होतं, ड्रिल मारताना होल कधी कधी ॲब्लॉंग होतं, कधी कधी होल टेपर होतं, कधी कधी होल त्याची ॲक्झियल ॲक्युरसी जी आहे, ही जी ॲक्झियल जी ॲक्युरसी आहे, झेडची ज्याची जी ॲक्झियल ॲक्युरसी आहे तर ती ॲक्युरसी बरोबर येत नाही. तर होलची ॲक्झियल ॲक्युरसी बरोबर येण्यासाठी आपण होल मिलचा उपयोग करतो. स्पष्ट आहे, होलची ॲक्झियल ॲक्युरसी, होलची जॉमेट्री ओके येण्यासाठी आणि त्या होलला रिमरसाठी प्रिपेअर करण्यासाठी आपण काय करतो, आपण होल मिलचा उपयोग करतो. याचा मेन पर्पज हाच आहे, होलची ॲक्झियल ॲक्युरसी इम्प्रूव्ह करणे, बरोबर आहे. तर मग ॲक्झियल ॲक्युरसी इम्प्रूव्ह करायची आहे तर मग डायमीटर कितीचा मारायचा आहे? मला तर डायमीटर 10 एसएमचा रिमर लागतो, तर मग मी 9.5चा याच्यामध्ये ड्रिल मारत चालेल का? तर तुम्ही याच्यामध्ये 9.5चा ड्रिल जरी मारला तरी काही हरकत नाही, पण याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी याच्यापेक्षा 0.2 ते 0.6 म्हणजे याच्यापेक्षा प्लसमध्ये 0.2 ते 0.6 प्लस असलेला तुम्हाला काय मारावं लागेल, तुम्हाला याच्यामध्ये होल mill मारावं लागेल, 0.2 ते 0.6 ने प्लस असलेला, बरोबर आहे. तर मग 0.6 ने प्लस केला तर हा 10.1 होऊन जाईल, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही 9.7चा होल mill मारू शकता किंवा 9.8चा होल mill मारू शकता, बरोबर आहे. मग तुम्ही समजा 9.8चा होल mill कटर यूज केला, 9.8 होल mill, बरोबर आहे. 9.8चा तुम्ही होल mill कटर यूज केला आणि त्यांना तुम्ही याची पूर्ण ॲक्झियल ॲक्युरसी इम्प्रूव्ह केली. कारण जेव्हा तुम्ही ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करता, जॉबवर ड्रिलिंग ऑपरेशन करता, त्यावेळेस या जॉबच्या आयडीला, या होलच्या आयडीला काय होतात, चाटर मार्क किंवा बरच्या मार्क असतात, त्या मार्क्स होतात ड्रिलमुळं, बरोबर आहे. तर मग ही ॲक्युरसी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण काय करतो, आपण होल mill कटर वापरतो. मग तुम्ही काय करा, त्याच्यापेक्षा 0.2 ते 0.6 ने मोठा असला होल mill कटर मागवायचा. आपल्याला बऱ्याचदा हा कटर कस्टमाइज करावा लागतो, हा कटर स्टँडर्ड नसतो, आपल्याला आपल्या पद्धतीने त्याला कस्टमाइज करावा लागतो, बरोबर आहे. तर अशा प्रकारे कस्टमाइज करून घ्यायचा कटर. सुरुवातीला हे मारायचा, 9.5चा ड्रिल मारायचा, नंतर तुम्हाला याच्यापेक्षा 0.2 ते 0.6 पर्यंत, इथं 0.6 चालणार नाही कारण की जास्त होईल. 9.5चा ड्रिल मारला आणि प्लस 0.6 वापरला तर 10.1 होईल. तर तुम्ही या ठिकाणी 9.5 आहे तर तुम्ही 0.3 प्लस करा, 9.8चा याच्यामध्ये होल mill मारा आणि नंतर 10चा रिमर मारा, 10 एसचा रिमर मारा, म्हणजे ओके येईल, बरोबर आहे. तर या केसमध्ये आपण 10 H7 केलं. जर आपण तर 10 H8 असतं, 10 H8 slash H8 असतं, तर मग आपलं व्हॅरिएशन काय आलं असतं, 0 याच्यापासून 0 ते 0.0, to 2 mm, बरोबर आहे. हे राहिलं असतं आपला 10च्यासाठी. H8 असतं तर मॅक्झिमम आपण H7 वापरतो, पण H8 जर असतं तर हे व्हेरिएशन राहिलं असतं, बरोबर आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या होल मिलची स्ट्रेंथ वाढली पाहिजे याकरिता आपण काय करतो, होल मिलची स्ट्रेंथ चांगली असली पाहिजे म्हणून L by D 3 पर्यंत आपण होल mill बनवतो. बाकीचे Hole mill असतात, एक्स्ट्रा लॉंग Hole mill पण आहेत, पण जे काही मॅक्झिमम मॅन्युफॅक्चर आहे तुम्हाला ते सजेस्ट करतील की L by D 3चा तुम्ही यूज करा hole mill. L by D 3 काय असतो? L by D 3 म्हणजे काय होते? L by D, L by D म्हणजे काय? हे आहे लेंथ, हे आहे लेंथ, डी काय? डाया, बरोबर आहे. L by D 3 काय? मग समजा एल लेंथ, मी काय म्हणलं, लेंथ मला 30 mm पर्यंत जायचं आहे डेप्थला, हे मला 30 mm पर्यंत जायचं आहे डेप्थला, बरोबर आहे, 30.0 mm, ओके. हे मला 30 mm पर्यंत जायचं आहे डेप्थला आणि डायमीटर किती आहे? 10 mm आहे, बरोबर आहे, डाया 10 mm आहे, बरोबर आहे. मग काय, L by D 30 by 10 is equal to काय? 3. मग एल बाय डी किती याचा? 3 आहे. तर मग अशा आपल्याला सजेस्ट करतात ते की तुम्ही L by D 3चा यूज करा. हा एक त्याचा प्रकार आहे. आहे तसे बाकीचे कस्टमर्स पण तुम्हाला करून देतील एक्स्ट्रा लॉंगवाले पण, परंतु मॅक्झिमम लोक तुम्हाला L by D 3 prefer करायला सांगतात. तर या प्रकारे तुमचा होल मिलचा यूज होतो. होल मिलचा यूज जास्त करून एरोस्पेस इंडस्ट्रीमध्ये वापरला जातो. तर जास्तीत जास्त ठिकाणी याचा यूज करत नाहीत, कारण की समजा या आपण 9.5चा ड्रिल मारायचा आहे तर ड्रिलमुळे काय होतं की हात होलला बर येते किंवा होल खराब असतात, त्याच्यामुळे काय होतं की आपण मग Hole mill cutter वापरतो. पण तुम्ही जर कार्बाइड ड्रिल वापरला तर कार्बाइड ड्रिलला त्याची ॲक्युरसी ही याच्यापेक्षा HSS ड्रिलपेक्षा, साध्या ड्रिलपेक्षा जास्त चांगली असते. मग तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर तुम्ही रिमर मारल्यानंतर तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मग रिमर तुम्हाला हे डायमेन्शन अचीव करून देईल, तुम्हाला 10 H7चे किंवा 10 Hचे डायमेन्शन तुम्हाला अचीव करून देईल. आणि राहिली गोष्ट आपल्या होल मिलची, Hole mill तुम्हाला ॲक्युरसी देईल 0.1 mm to 0.2 mm इथपर्यंत तुम्हाला Hole mill ॲक्युरसी देईल. तर याच्यापेक्षा हा ड्रिल काय करा, ड्रिल तुमचा 0.2 mm पर्यंत ॲक्युरसी देईल तुम्हाला, 0.2 पर्यंत तुम्हाला ॲक्युरसी देईल ड्रिल, किंवा 0.1 पर्यंत देईल. आणि नंतर endmill तुम्हाला हा पण सॉरी Hole mill तुम्हाला 0.1 ते 0.2 पर्यंत ॲक्युरसी द्यायचा प्रयत्न करेल. आणि त्यानंतर काय होईल की तुम्ही रिमर वापरसाल तर तुम्हाला तो H7 पर्यंत ॲक्युरसी देईल. म्हणजे काय, तुमचा जॉब 0.015 मध्ये तुमच्या होलची फिनिशिंग राहील, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही होल मिलचा यूज करू शकता. Hole mill हा होलची जॉमेट्री इम्प्रूव्ह करतो, होलची ॲक्युरसी ओके करतो आणि होलला रिमिंग ऑपरेशनसाठी प्रिपेअर करून ठेवतो. तर काही काही असे Hole mill पण आहेत की ज्या ठिकाणी प्री Hole mill मारला आणि नंतर परत फिनिश Hole mill मारला आणि नंतर कधी कधी endmill मारायची तुम्हाला रिमर मारायची गरजही पडत नाही. प्री Hole mill आणि त्यानंतर लगेच फायनल Hole mill, असे पण काही ऑपरेशन आहेत ज्या ठिकाणी ॲक्युरसीची गरज नसते एवढी जास्त खास, त्या ठिकाणी आपण लगेच ड्रिल मारून प्री Hole mill आणि नंतर फायनल Hole mill मारला तरी त्याची ॲक्युरसी तुम्हाला बऱ्यापैकी जवळपास भेटते क्लोजर. पण होल मिलचा जास्त एवढा व्हास्ट प्रमाणात यूज नाही आहे. आता सेकंड थिंग आहे endmill. तर endmill हे बऱ्याच प्रकारचे endmill आहेत. तुम्हाला मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं एंडमिलचे प्रकार काय आहेत, endmill कोणते असतात. बॉल endmill आहेत आणि फ्लॅट endmill आहेत आणि कॉर्नर रेडियसवाले endmill आहेत, टेपर शँकवाले endmill आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे endmill आहेत. तर एंडमिलचा यूज कुठे होतो? स्लॉटिंग ऑपरेशन करताना किंवा कंटूर प्रोफाईल मशिनिंग करताना, किंवा समजा तुम्हाला याच होलला मशिनिंग करायचं आहे, तुम्ही या होलला मशिनिंग पण त्याच करू शकता. तुम्हाला ते पण ॲक्युरसी जवळपास 50 मायक्रॉनपर्यंत ॲक्युरसी देईल तुम्हाला endmill पण, तेवढी ॲक्युरसी देईल तो. जास्त ओव्हरहँग नाही करायचं, फक्त ओव्हरहँग जास्त केलं तर ॲक्युरसी कमी होते. त्याचं ओव्हरहँग थोडंसं प्रमाणातच ठेवायचं आणि त्याप्रमाणे जर तुम्ही याला मशिनिंग करत गेले तर तुम्हाला endmill पण चांगली ॲक्युरसी देईल. समजा एखाद्या रेअर केसमध्ये काय असतं की तुमच्याकडे तुम्हाला होल मारायचं असतं 10.92 किंवा 10.95 असे तुम्हाला होल ड्रिलिंग करायचे असते, तर मग 10.9 किंवा 10.95 असे आपल्याकडे ड्रिल अवेलेबल नसतात. मग या केसमध्ये काय करतो आपण की आपण endmill कटर यूज करून इंटरपोलेशनने आपण त्या होलची साईज ती अचीव करतो. अशा प्रकारे आपण काउंटर ऑपरेशन किंवा ड्रिलिंग ऑपरेशन किंवा प्रोफाईल ऑपरेशन, कंटूर ऑपरेशन अशा प्रकारचे ऑपरेशन करायला, पॉकेटिंग, स्लॉटिंग ऑपरेशन असे सगळे ऑपरेशन करायला आपण endmill वापरू शकतो. याच्यामध्ये होल मिलमध्ये 2 फ्लूट असतात किंवा 4 फ्लूट असतात, पण एंडमिलमध्ये 2, 4, 6, 8 एवढ्या फ्लूट असतात. तर हे या दोघांमधला मेजर डिफरन्स आहे. पण जास्तीत जास्त प्रमाणात आपण वापरतो तो endmill आणि होल मिलचा युजेस खूप जास्त कमी आहे. आपले एक व्ह्युअर आहेत योगेश वाघमारे नावाचे, त्यांनी हा क्वेश्चन उपस्थित केला होता की त्यांना Hole mill आणि endmill या दोघांमधला फरक माहीत करून घ्यायचा होता. तर मग त्याच्याशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असतं की ऑपरेशन परफॉर्म करून करून काय होतं की Hole mill विअर होऊन जातो. तर Hole mill विअर झाला तुम्हाला रिशार्पनिंग कसं करायचं, तर काय असतं सिम्पली रिशार्पनिंग आपण पाठवला Hole mill, पुढचं 2 mm किंवा 3 mm त्याचा जो एंड आहे समोरचा एंड कटिंगचा तो कट करतात आणि परत त्याला रिशार्पनिंग करून परत आपण त्याला यूज करू शकतो. कारण की त्याचा फेसच काम करतो, बाकीचं ओडी जास्त काम करत नाही, जास्त या कटिंग प्रोसेसमध्ये भाग घेत नाही. त्याच्यामुळं काय होतं, फेस कट केला की बाकी पुढचा आपण नंतर परत त्याला वापरू शकतो. त्याच प्रकारे endmill पण आहेत. endmillला पण आपण ओडीला ग्राइंडिंग करतो, आपण फेस ग्राइंडिंग करतो आणि फेसला आपण त्याला टीथला परत रिशार्पनिंग करतो आणि परत कोटिंग करतो. कोटिंग केल्यानंतर कोटिंगचे काय प्रकार आहेत, कोटिंग का करावी हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्टिव्ह बघणार आहोत. तुम्हाला जस्ट फक्त आयडिया देत आहे मी. कोटिंगचे भरपूर प्रकार आहेत, कोणते कोटिंग करायला पाहिजे, आपल्या मटेरियलची हार्डनेस किती आहे, त्या हार्डनेसनुसार कोणती कोटिंग असायला पाहिजे, तुम्हाला मी सर्व आयडिया देईल. फक्त जस्ट आता सांगत आहे की endmillला कोटिंग जरुरी असते आणि ते कोटिंग केल्यानंतर मग त्याची लाईफ इन्क्रीज होते. मग त्याला पहिल्यांदा फेस ग्राइंडिंग करून, नंतर मग त्याला रिशार्पनिंग करून, नंतर मग कोटिंग करून मग त्यालाही वापरता येतं. होल मिलचा यूज खूप लिमिटेड आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा की होलची ॲक्झियल ॲक्युरसी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण त्याला ॲज अ प्री रिमर, रिमरच्या आधीचं ऑपरेशन म्हणून आपण त्याला वापरतो. आणि endmill हा व्हास्ट यूज होतो त्याचा, कुठेही कोण्या ठिकाणी कधी ड्रिलिंगसाठी वापरू शकतो आपण त्याला, स्लॉटिंगसाठी किंवा कंटूरसाठी किंवा प्रोफाईल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण endmillचा यूज करतो. आणि endmillचे बरेचसे प्रकार आहेत, तुम्हाला प्रकार पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आता तुम्हाला तुमचं बेसिक दोन याच्यामधला फरक, Hole mill आणि endmillमधला फरक तुम्हाला लक्षात आला असेल. जर तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर हे होती माहिती endmill आणि होल मिलबद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. खूप खूप धन्यवाद.